रामकृष्ण हरी.
आज या ठिकाणी कबड्डीचे भव्य असे सामने आयोजित केलेले आहेत. नियोजन काय आहे, कसं अ, कार्यक्रमाचे रूपरेषा आहे?
कबड्डी पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेलं वडगाव, आता हे तसं साई समता कार्यालयाचा आज वाढदिवस, त्याचप्रमाणे साई श्रद्धा मान्य आपले निवृत्त फौजी भोरसाहेब यांच्या ह्या दोन्ही कार्यालयाचा वाढदिवस. ह्या वाढदिवसानिमित्त भोरसाहेब अत्यंत जवळचे स्नेही असल्यामुळे त्यांच्या कार्यालयाच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी वडगावला, बस्तीला, खानापूरला साजेचा असा कार्यक्रम भरवावा म्हणून भोरसाहेबांच्या सल्ल्याने आपण हा कार्यक्रम कबड्डी स्पर्धा आपण इथे भरवलेले आहेत.
कुठून कुठून स्पर्धक या ठिकाणी आलेले आहेत?
इथून मला तर वाटतं नगरचे काही संघ आहेत, पुण्याचे काही संघ आहेत, आपल्या पूर्ण जिल्ह्यातले संघ आहेत आणि एक संघ मला तर वाटतं खालून इथून मुरमाडच्या इथून आलेला आहे.
टोटल किती संघ आहेत?
जवळजवळ चोवीस संघ याच्यात उतरलेले आहेत. पहिले वीसच संघ होते, परंतु काही महत्त्वाच्या संघांनी मागणी केल्यामुळे आपण चार संघ एक्स्ट्रा घेतलेले आहेत. राजन वाबळे आणि प्रदीप बोर यांच्या नियोजनाने केलेलं आहे. मी त्यांचा फक्त बॅकबोन सपोर्ट आहे. हे आमचे पंचायत समिती सावरगाव गणाचे उमेदवार प्रकाशजी गिदे सरपंच बस्ती आणि माननीय जितेंद्र ढोले कुसूर गणाचे उमेदवार आणि उपसरपंच मोठं गाव येणेरे.
मी प्रकाश सोपान गिदे, तीर्थक्षेत्र बस्ती गावचा सरपंच. निश्चितच मला शरददादा सोनवणे, किल्ले शिवनेरीचे शिलेदार आमदार यांच्या माध्यमातून असेल, आमचे आदरणीय मार्गदर्शक संतोषदादा ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीकरता उमेदवारी दादांनी या दोन्ही दादांनी जाहीर केलेली आहे. निश्चितच भविष्यकाळामध्ये यामध्ये आम्हाला संधी मिळाल्यानंतर निश्चितच आम्ही आमच्या सावरगाव गणाचा ज्याप्रमाणे आम्ही आमच्या सरपंचपदाच्या कालावधीमध्ये मला जनतेने संधी दिली सरपंचपदी काम करण्याची, त्या सरपंचपदाला न्याय देत असताना आम्ही निश्चितच जेवढं शक्य होतं ते त्यामध्ये आम्ही गावचा विकास कामे असतील, इतर काही गोष्टी असतील त्या करण्याचा प्रयत्न केला, जनतेच्या समस्या सोडवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने निश्चितच भविष्यात आम्ही आमच्या गावाचे ज्याप्रमाणे काम केलं त्याचप्रमाणे आम्ही आमच्या संपूर्ण गणाचं देखील त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करू. जनतेच्या ज्या समस्या असतील, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, विकास कामे असतील, ही या दोन्ही दादांच्या माध्यमातून नक्कीच मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू, प्रयत्नशील राहू.
प्रतिसाद कसा मिळतोय? तुमच्याच गणामध्ये सुरू होता ना काल?
हो, काल तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांचा आमच्याच सावरगाव गणामध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं दौरा होता. दादांच्या माध्यमातून खूप अशी प्रत्येक गावामध्ये किमान पन्नास साठ लक्ष रुपयाची, काही काही गावांमध्ये दीड दीड कोटीची अशी बरीचशी विकास कामं दादांच्या माध्यमातून आमच्या गणामध्ये दिलेली आहेत. त्या कामांचा काल भूमिपूजन सोहळा दौरा असताना प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर जनता उत्स्फूर्तपणे आम्हाला चांगला असा प्रतिसाद देत आहे. दादांच्या माध्यमातून माध्यमातून किंवा संतोष दादांच्या माध्यमातून चांगला असा प्रतिसाद आम्हाला नक्कीच दहाही गावांमध्ये गेल्यानंतर मिळाला. एक चांगला असं त्यामधून आम्हाला एक वातावरण, चांगले एक वातावरण निर्मिती दिसते असं.
नमस्कार,
कुसूर गणामधून तुम्ही आता उमेदवार म्हणून पुढे येताय, स्वतःचा जरा परिचय द्या ना.
मी कुसूरगणातून दादांनी मला उमेदवारी जाहीर केली. मी जितेंद्र जयानंद ढोले, मी येनेरगावचा विद्यमान उपसरपंच आहे आणि शरददादा सोनवणे तालुक्याचे आमदार आणि संतोषदादा चव्हाण यांच्या माध्यमातून मला कुसूरगणातून पंचायत समितीची उमेदवारी जाहीर केली झालेली आहे. गावच्या येनेर गावाचा आता विद्यमान उपसरपंच असताना जी काही कामं केली आहे, आता येनेर गावात भरपूर कामं झाली आहेत, तर त्या दादांचीही कामं आहेत, अनेक पक्षांची कामं आहेत. त्या गावाच्या जडणघडणीत काम करत असताना तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आणि दादांच्या माध्यमातून थोडंसं तालुक्यात काही अजून पुढं वा संधी मिळावी आपल्याला, तालुक्यात काम करण्याची संधी म्हणून दादांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला आम्ही सार्थ ठरू.
मला सांगा, येणेरे गाव हे बीजेपीचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जातं आणि तुम्ही त्या गावातून आता शिवसेनेचा झेंडा हाती घेतलाय, कसं राहील पुढचा आता प्रवास, काय वाटतं
ते कळलंच आता पुढं.
तुम्हाला? काय वाटतं, बीजेपीचा सरपंच त्या ठिकाणी आहे, ते म्हणतात बीजेपीला मानणारं संपूर्ण गाव आहे, आशाताईंच्या पाठीमागं ते गाव आहे, तुम्हाला काय वाटतं
हो, असू द्या ना. नाही, आता ते प्रचारात त्या आता रणधुमाळीत कळलंच पुढं कोण पुढं आहे कोण काय. अजून पुला खालून भरपूर पाणी जायचंय.
आता गावात काय परिस्थिती?
आम्हाला तर चांगली आहे परिस्थिती. मी आज प्रचाराचा शुभमुहूर्त केलाय, नारळ फोडलाय आणि मला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे गावाकडून, चांगला प्रतिसाद. माझ्याकडे सकाळी नारळ फोडताना भरपूर माझे गाव ग्रामस्थ, भाऊबंदकी, सर्व विठ्ठलवाडीचे ग्रामस्थ हे भरपूर माझ्याबरोबर सकाळी सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. चांगला प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला,
या त्या तुमच्या गावामध्ये या अगोदर समजा आता हे होते पारखे हे झेडपी सदस्य आहेत, आता हे नवखे उमेदवार आहे, कसं काय प्रतिसाद राहील नवखे?
चांगला चांगला प्रतिसाद, अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला. कारण स्वच्छ प्रतिमेचे दादा संतोषदादा चव्हाण हा उमेदवार कुठेही डाग नसलेला उमेदवार, स्वच्छ प्रतिमेचा माणूस, हीच आमची ओळख आहे.
खरं तर साई समता मंगल कार्यालय आणि साई श्रद्धा मंगल कार्यालय या दोघांच्या वर्धापन दिनानिमित्त आपण कबड्डी स्पर्धा का भरवली?
तर इतर काही करण्यापेक्षा आपल्या मुलांना खेळाचं थोडीशी आवड निर्माण व्हावी, हा मर्दानी खेळ लोकांनी खेळावा, ही एक संकल्पना याच्यातून पुढे आली आणि त्यातूनच ह्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मला तर वाटतं वडगावनंतर मॅटवरची स्कुर्ती कुस्ती काहीतरी वेगळी कुस्ती, मातीतली कुस्ती असतेच, परंतु आता थंडीचे दिवस आहेत, लोकांना बाहेर व प्रेक्षकांना प्रॉब्लेम येऊ नये, काही अडचण निर्माण होऊ नये म्हणून बंदिस्त अशा साई समता मंगल कार्यालयात आपण कुस्तीचं आयोजन मॅटवरचं केलेलं आहे. विकास कामांचा महामेरू शरददादा सोनवणे यांच्या पक्षाकडून म्हणजे माननीय बाळासाहेब दांगट असतील, माननीय मधुकरजी काशीद असतील, कैलासवासी आमचे चुलते रामदास शेठ चव्हाण असतील, किंबहुना बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावर आम्ही सगळे उभे आहोत. आणि हा मतदारसंघ हा धनुष्यबाणाचा आहे. आत्तापर्यंत तुम्ही इतिहास बघितला असेल, धनुष्यबाण सोडून इथे कोणताही पक्ष विजयी झालेला नाही, त्याच्यामुळे आम्हाला प विजयाची संपूर्ण खात्री आहे. किंबहुना शरद सोनवणेंच्या माध्यमातून जो आत्तापर्यंत विकास झालेला आहे आणि भविष्यात काही विकास होणार आहे, कारण हे डबल इंजिन आता होणार आहे. पंचायत समितीचे दोन उमेदवार, मी स्वतः झेडपीचा उमेदवार असेल आणि वर शरददादा सोनवणे असतील. शरददादा सोनवणे हा विकासाचा एक अजेंडा घेऊन चाललेला माणूस आहे. आम्ही सांगितलेलं एकही काम ह्या गटातलं विकास काम शरददादा बाकी ठेवणार नाही. कालच्या प्रचार दौऱ्यात शरदांनी ते निक्षून सांगितलेलं आहे. मला यातून एकच सांगायचं आहे, कुणीही विकास ह्या मुद्द्यावरच निवडणूक लढली पाहिजे, वैयक्तिक मुद्द्यावर कुणीही जाऊ नये. मी सर्वांना विनंती करतो. कालच्या एका व्हिडिओच्या बातमीला, क्लिपला खाली अत्यंत चुकीचे असे काही संतोष चव्हाण डॉट टम टिंब टिंब असे काही कमेंट्स गेल्यात. मी आता उद्या पोलिसांमध्ये लेखी तक्रार त्याची करणार आहेत. चुकीच्या चुकीच्या फेक I डीवरून काही कमेंट्स होतात. उद्या भविष्यात हे वातावरण अत्यंत स्फोटक होऊ शकतं, निवडणुकीला वेगळं वळण लागू शकतं, किंबहुना काही कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी होऊ शकते. ही निवडणूक खेळीमेळीत पार पाडावी. जनतेला जे मान्य आहे ते जनता सांगणारच आहे. त्याच्यामुळे आपण, मला तर माझा विश्वास आहे, आपण आपली कामं जनतेसमोर ठेवायचे, आपलं व्हिजन जनतेसमोर ठेवायचे, ज्याला आवडेल तो मतदान नक्कीच करणार. अजून एक तुम्हाला सांगतो, उद्या आपण आपल्या तालुक्यात, मला तर वाटतं तालुक्यात नाही, जवळजवळ सातशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी पोलीस प्रशिक्षण पूर्वपरीक्षेसाठी येणार आहेत. जुन्नर येथे शंकरराव बुट्टे पाटलाजी येथे सकाळी आठ वाजता याचा नारळ फुटणार आहे. पूर्वपरीक्षा याच्यासाठी का आपले विद्यार्थी अद्ययावत म्हणजे जे प्रशिक्षण किंवा जी पूर्वपरीक्षा पोलिसांतर्फे घेतली जाते, आपण स्टॉपवॉचवर आपले रनिंग मोजतो, परंतु ते न मोजता स्पीड गनवरती आपण ते रनिंग उद्या मोजणार आहोत. मला तर वाटतं उद्या ते शिक्षक किंवा अकॅडमीवाले मोरे साहेब आहेत, अकॅडमीवाले सगळे सांगतीलच. तालुक्यात सगळ्यात प्रथम आपण ती पूर्वपरीक्षा आयोजित केलेली आहे.
मला तर वाटतं नाशिकवरनं काही विद्यार्थी येत आहेत, नगरवरनं येत आहेत, काही पुणे दौंड इथून येत आहेत, सर्व पूर्वपरीक्षा येते की जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना पुढे पोलीस भरतीमध्ये जाताना कोणत्याही परिस्थितीचे सामना करायची किंवा तिथे नक्की काय वातावरण असतं याचा अनुभव यायला पाहिजे.
सराव बरोबर
याच्यासाठी आपण ती स्पर्धा, माझं म्हणणं एवढंच आहे, आपल्याकडे रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. ह्या छोट्या छोट्या ज्या संधी आहेत रोजगाराच्या, ह्या आपण कॅच केल्या पाहिजेत. आमचं व्हिजनच ते, हाताला काम दिलं तर तरुण वर्ग इकडे तिकडे भरकटणार नाही, आईवडिलांना त्या गोष्टीचा त्रास होणार नाही. कोणताही आईवडील आपल्या तरुणाला, आपल्या मुलाला चांगला नोकरी धंदा मिळो, त्याला दोन पैसे मिळावेत हीच अपेक्षा असतो. पहिला अजेंडा रोजगार हाच आमचा असणार आहे. त्याच्यामुळे उद्याही लोकांनी म्हणजे सातशे सत्तर विद्यार्थी ते येणारच आहे, परंतु काय असतं हे सराव परीक्षा नियोजित ज्यांना ज्यांना पोलीस भरतीकडे वळायचं आहे त्यांनी नियोजित पूर्व कुणाचा भविष्यात जर प्लॅन असेल आपल्या पोलीस भरतीसाठी किंवा बा आर्मी भरतीसाठी, त्यांनी उद्या हे सगळं पाहण्यासाठी नक्की यावं.
पाहण्यासाठी पाहण्यासाठी.
त्यांना ह्या गोष्टीची एक सराव परीक्षा कशी असते याचा एक अनुभव मिळेल.